SIP, RD, FD कोणासाठी कोणती बचत योजना? पैसे जपायचे की वाढवायचे? योग्य योजना निवडलीत का? नमस्कार मंडळी, 15 दिवस 15 बचतीचे मंत्र सिरीजचा आजचा मंत्र SIP, RD, FD तुमच्यासाठी कोणती बचत योजना योग्य? पैसे फक्त जपायचे नाही, वाढायलाही हवे. मग कुठून सुरुवात कराल? SIP दीर्घकालीन संपत्ती निर्माणासाठी दर महिने थोडे थोडे गुंतवा, बाजाराचा फायदा घ्या आणि दीर्घकाळात पैसे दुप्पट किंवा तिप्पट वाढवा. RD नियमित बचत करायची सोपी योजना. प्रत्येक महिन्याला काही रक्कम जमा करा, सुरक्षित आणि ठराविक व्याज मिळवा. तुमच्या आर्थिक अनुशासनाचा आधार. FD सुरक्षित पण फिक्स वाढ. पैसे एका ठिकाणी ठेवा आणि ठरलेल्या व्याजावर खात्रीशीर वाढ मिळवा. जोखीम नको आहे? FD तुमच्यासाठी. आता ठरवा, तुम्हाला फक्त बचत करायची आहे की पैसा वाढवायचा आहे? योजना निवडा, प्लॅन करा आणि स्मार्ट सेव्हिंग सुरू करा. तुम्ही कोणती योजना वापरता? कमेंट करा आणि Arthakrantiला सबस्क्राईब करायला विसरू नका.